नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बघत असतील तर त्यांच्यासाठी एक जो pm kisan योजनेमार्फत एकोणावीसवा हप्ता भेटणार आहे तो कधी भेटणार आहे आणि हा हप्ता भेटण्यासाठी तुम्हाला कोणती एक नवीन प्रोसेस आलेली आहे ती करायची आहे, ती ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला pm kisan योजनेचा जो एकोणावीसवा हप्ता आहे तो बघायला भेटणार आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने त्याच्यासाठी काही नवीन अपडेट आणलेले आहेत, त्या तुम्हाला सर्वप्रथम करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकतात, हे जे आर्टिकल आहे pm Kisan sixteen installment date announced करण्यात आलेला आहे. ही जी तारीख आहे ती सांगण्यात आलेली आहे. त्या अगोदर काय काय करायचं आहे हे तुम्ही बघून घ्यायचं आहे. आता हे घरबसल्या पण तुम्ही ही पद्धत किंवा ही प्रोसेस करू शकता. तर इथं बघू शकता मित्रांनो, तुम्हाला पीएम किसानच्या वेबसाईटवरती जाऊन ई केवायसी करणं हे मॅन्डेटरी केलेलं आहे. ई केवायसी केली तरच तुमच्या खात्यामध्ये जो एकोणावीसवा हप्ता आहे pm kisan योजनेअंतर्गत भेटणारा तो तुम्हाला बघायला भेटेल. आता असे भरपूर शेतकरी आहेत की त्यांना जो मागचा अठरावा हप्ता आहे व त्याच्या पाठीमागचे काही हप्ते आहेत ते भेटले नाही मित्रांनो, आणि भरपूर जे शेतकरी आहेत या कारणामुळे परेशान आहेत. तर याचं पण सोल्युशन मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, त्याच्याविषयी पण अपडेट आलेले आहे, ती काय अपडेट आहे हे पण आपण पुढे बघणार आहोत. तुम्हाला या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून पण ई केवायसी करू शकतात. तर ही ई केवायसी कशी करायची आहे, तर ही ई केवायसी का करणे गरजेचं आहे, कारण की मित्रांनो तुमच्या जे बँक अकाउंट असतं ते तुमचं बँक अकाउंट अपडेट आहे किंवा ॲक्टिवेट आहे किंवा डिॲक्टिवेट झालेलं आहे. आता भरपूर काही जण असे शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यावरती काही काही वेळेस ट्रान्झॅक्शन होत नाही, त्याच्यामुळे तुमची जी ई केवायसी असते ती ॲक्टिवेट राहत नाही किंवा तुम्ही दुसरा बँक खातं ओपन करतात त्याला तुमचं आधार सीडिंग हे झालेलं असतं. आधार सीडिंग झाल्यामुळं जे पहिलं खातं असतं मित्रांनो, जे pm kisan योजनेला किंवा तुमच्या पीएम किसानच्या अकाउंटला जॉईंट असतं, तर ते तुमचं तिथून डिॲक्टिवेट झालेलं तुम्हाला तिथे दिसत असतं. त्याच्यामुळे आधार सीडिंग हे करणं गरजेचं आहे. आणि ही ई केवायसी आहे ती तुम्हाला प्रत्येक तीन महिन्याला चेक करून पाहिजे आहे, झालेलं आहे किंवा पेंडिंगमध्ये आहे. ही प्रोसेस आपण लगेच पुढे बघणार आहोत, तर व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, इथे पण बघू शकता, तुम्हाला जर एकोणावीसवा हप्ता पाहिजे असेल तर इथं ऑफिशियली अनाऊन्स केलेलं आहे, तुम्हाला जी केवायसी आहे ती करायची आहे. आता हा एकोणावीसवा हप्ता आहे तो तुम्हाला येणाऱ्या शेवटच्या हप्त्यामध्ये डिसेंबरच्या भेटणार आहे किंवा तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये जो हप्ता आहे पीएम किसानचा तो पडणार आहे. तर मित्रांनो, एकोणीसव्या हप्त्यासाठी आता इथं बघू शकता ई केवायसी देण्यात आलेला आहे. यावरती तुम्ही मोबाईलनं पण प्रोसेस करू शकतात, कुठे जायची गरज नाही, कुणाला पैसे द्यायची गरज नाही. तुमच्या मोबाईलवरती ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट ओपन करून घ्या, ई केवायसी बटनावरती क्लिक करा, आधार नंबर टाका, सर्च करा.
सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढे ऑप्शन येईल, तिथं तुम्हाला जो आधारला लिंक मोबाईल नंबर असतो तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुमचं जे ई के वाय सी आहे ते कंप्लीट झालेलं दिसतं. आता भरपूर जणांचे हप्ते पेंडिंगमध्ये आहेत, त्याचं सोल्युशन काय आहे तर मित्रांनो खाली तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे. आता इथं बघू शकतात भरपूर जणांच्या जे बँक खात्याचं आणि आधार कार्डचं जे नाव असतं ते बदललेलं असतं किंवा तुमच्या सातबाऱ्यातील नाव हे मागं पुढं झालेलं तुम्हाला दिसतं. तर इथं देण्यात आलेलं आहे name correction as per Aadhaar. तर हे नवीन ऑप्शन आहे, इथे बघू शकतात. या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला जे आधारला जसं नाव आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे पहिले, आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो पण अपडेट करून घ्यायचा आहे. भरपूर जणांचा पी एम किसान योजनेच्या खात्याला वेगळा मोबाईल नंबर तर आधार कार्डला वेगळा मोबाईल नंबर लिंक असतो, त्याच्यामार्फत जे डी बी टी मार्फत पैसे येतात ते तुमच्या खात्यावरती येण्यासाठी काही काही वेळेस प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे पण तुमचे जे पैसे असतात पी एम किसान योजनेअंतर्गत भेटणारे ते होल्डवरती पडत असतात मित्रांनो. तर तुम्हाला हे दोन अपडेट नक्की करायचे आहे. हे जर अपडेट करताना मित्रांनो तुम्हाला जे सोल्युशन आहे ते सोल्युशन तुम्हाला शंभर टक्के बघायला भेटेल. मित्रांनो ही काही प्रोसेस होती, ही प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची आहे. जो येणारा हप्ता आहे त्या अगोदर तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना जी के वाय सी आहे तुम्ही ऑप्शनवरती जाऊन के वाय सी चेक करा. नवीन फार्मर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही इथून करू शकतात. त्याचं स्टेटस जर बघायचं असेल तर स्टेटस बघण्यासाठी पण ऑप्शन देण्यात आलेलं आहे. पण हे जे दोन अपडेट आहे मित्रांनो हे तुम्ही लगेच करून घ्या. तुमच्या मोबाईलवरून पण ही प्रोसेस करू शकतात. तिथे तुम्ही फक्त माहिती वाचून जी माहिती दिलेली आहे ती योग्य भरायची आहे, दुसरी कोणतीही मोठी प्रोसेस राहणार नाही मित्रांनो. याच्यामार्फत मित्रांनो तुम्हाला जो येणारा एकोणावीसा हप्ता आहे तो पण भेटेल आणि ज्यांना अठरावा हप्ता व त्या अगोदरचे हप्ते भेटले नाही त्यांना पण एकोणावीस हप्ता भेटणार आहे, हे नक्की शंभर टक्के कन्फर्म झालेलं आहे मित्रांनो. जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथून ऑनलाईन रिफंडला पण अप्लाय करू शकता. ही काही अपडेट होती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. ही जर अपडेट आवडली असेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणखी जर अपडेट पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. इंस्टाग्राम पेज पण आपण बनवलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.